नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
चालेल.
आंबेडकरवादी जनहित संघटनेतर हां, कम्युनिस्ट विचार मंचातर्फे तुम्ही आज कार्यक्रम घेतला होता.
आणि कम्युनिस्ट विचार म्हणून
त्या कार्यक्रमाला भाजपने विरोध केला. एकूण आपलं काय म्हणणं आहे याबाबत?
आमचं म्हणणं एकच आहे की यातनंच आपल्याला दिसलं की त्यांचा फॅसिझम काय. आपल्याला वेगळ्या पद्धतीने सांगायची गरज नाहीये.
हं.
जेव्हा आपल्याला लोकशाहीने, संविधानाने अधिकार दिलेले आहेत की प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नागरिक आपला विचार मांडू शकतो, आपली कृती करू शकतो, तर तुम्ही त्याला विरोध करायची गरज काय? पहिली गोष्ट तर ही आहे. दुसरी गोष्ट, पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं, पण ती लोक वरपर्यंत यायलाच नव्हती पाहिजे. आणि तिथे येऊन जर आमच्या कार्यक्रमात ती घोषणा देतात म्हणजे हे फॅसिझमचं एकदम उत्तम उदाहरण आहे असं बोलायला हरकत नाही. आणि याच्या विरोधातच आम्ही आता उतरलेलो आहेत. ही फक्त सुरुवात आहे. जेव्हा आम्ही पंचवीस जमतो तेव्हा तुम्ही दोनशे जमा करू शकतात आणि आमचा कार्यक्रम बंद पाडण्याचा विचार करताय म्हणजे लोकशाहीला मारक आहे, लोकशाही तुम्हाला नको आहे हे यातनं दिसतंय. तर त्या ही सुरुवात आहे, याच्या पुढे ही सुरुवात खूप मोठी होईल. आणि असंच जर आर एस एस आणि बीजेपी जर लोकांच्या विरोधातले कामं करत असतील, कारण आम्ही मागच्या दोन तीन दिवसापूर्वीच एक पत्रक दिलं जे आपल्या तिथल्या एका नागरिकाला त्यांनी साडी नेसवली, तर ती साडी त्यांनी फॉरवर्ड केलेला जी पोस्ट होती त्याच्या विरोधात त्यांनी नेसवली त्याला. तर हे तुम्ही दडपशाही कुठेतरी आणू बघताय की इथे लोकांच्या मनात तुम्हाला एक भीती निर्माण करायची की आम्ही दडपशाही आहेत. तेच प्रकार आज त्यांनी केला, तोच प्रकार होता. पन्नास लोक, शंभर लोक, दोनशे लोक जमा करायचे, यांना भीती दाखवायची. तर आम्ही भीती घाबरणाऱ्यातले नाही. आंबेडकरांचे विचार आहेत, आता मार्क्सचे विचार आमच्या बरोबर आहेत. आंबेडकर आणि मार्क्स दोन्ही विचार असे आहेत की जे शोषण विरहित समाज त्यांना हवा आहे. तर त्यामुळे आम्ही एकत्रित आलेलो आहोत आणि ही लढाई आम्ही अशीच पुढे नेत जाऊ. जय भीम, लाल विजय असो.
डॉक्टर बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय लाल सलाम, जय भीम लाल सलाम, जय भीम लाल सलाम.
सलाम, जय भीम लाल सलाम, जय भीम लाल सलाम, आज आम्ही आज भगतसिंग जयंती आहे, भगतसिंगांची आज जयंती आहे आणि भगतसिंग सुद्धा फॅसिझम विरुद्ध आणि इंग्रजांच्या हुकुमशाही विरुद्ध लढले. त्या निमित्ताने आम्ही R S S B J P सरकारच्या फॅसिझम विरोधात एक सभा ठेवली आणि त्या सभेला भाजप आर एस एसची लोक जमा होऊन ती सभेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, सभा सभा उचलून लावण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी अत्यंत व्यवस्थितपणे तो प्रसंग हाताळला आणि आमच्यावरचा हल्ला टळला. त्यामुळे पोलिसांचा आम्ही आभार मानतो आणि या सरकारच्या आणि बी जे पीच्या आर एस एसच्या लोकांच्या फॅसिझम विरुद्ध आता आम्ही आंबेडकर आणि मार्क्सवादी विचारांचे कार्यकर्ते एकत्र येऊन या विरोधात आम्ही जनजागृती करतोय आणि म्हणून आजची सभा आयोजित केलेली होती.
हां.
काल परवा या डोंबिवली शहरामध्ये वयस्कर वृद्ध कार्यकर्त्यावरती जो अतिप्रसंग बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, त्या अतिप्रसंगाचा फुले शाहू शिवराय फुले शिवराय फुले शाहू आंबेडकरी लाल सलाम या माध्यमातून आम्ही तीव्र याचा विरोध करतो आणि अशा गुंडगिरीला आम्ही आमचा तीव्र विरोध आहे. आणि अशी गुंडगिरी या डोंबिवली शहरामध्ये आम्ही चालू द्या आजपर्यंत चालू दिली नाही, याच्या पुढे चालू देणार नाही आम्ही. या याच्या आता याला आम्ही पूर्ण सगळे सगळे शिवराय फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारेचे कल्याण डोंबिवली ठाणे शहरामध्ये पूर्ण सगळे एकत्र येऊन आम्ही या डोंबिवली शहराला आम्ही गुंडेगा गुंडे गुंडगिरी प्रवृत्तीपासून रा राजकारणाला मुक्त करणार आहोत. येणाऱ्या महापालिकेमध्ये, येणाऱ्या आमदारकीमध्ये, येणाऱ्या खासदारकीमध्ये आम्हाला या शहरामध्ये कायद्याचं राज्य हवं आहे, गुंडगिरीचं राज्य नको आहे, असं आमचं सगळ्यांचा आता या डोंबिवली शहरात किंवा कल्याणमधून ठाण्यामधून आमचा पूर्ण हे राहणार आहे, संकल्प राहणार आहे. जय भीम, जय लाल सलाम. बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
अ, नमस्कार, मी Akshay, C P M L red star आणि ए आर एस ओ विद्यार्थी संघटनेचा कार्यकर्ता. आज आम्ही आज डोंबिवलीत जो कार्यक्रम लावला होता आर एस एस आणि बी जे पीच्या फॅसिझम विरोधात, आम्हाला जिथपर्यंत कळालं त्यांचं ऑब्जेक्शन होतं की बी जे पी आणि आर एस एसचं फॅसिझम तुम्ही जोडून का लिहिलंय, तर हे त्रिकाल सत्य आणि काळ्या दगडावरची रेष आहे. जे जे आज बी जे पीच्या शासनमध्ये आहेत किंवा पॉलिटिकल पार्टीमध्ये ते आर एस एसचे कार्यकर्ते आणि एका विचारधारेने ते चाललेले आहेत. गेले चौदा पासून आपण ज्या प्रकारचे हल्ले मुस्लिमांवरती आणि दलितांवर बघतो त्या अनुसरून आम्ही म्हणतोय की फॅसिझम येत आहे. ज्या प्रकारे यंत्रणा त्या हाती घेत आहेत, ईडी असो, इलेक्शन कमिशन असो, याच्या विरोधात डोंबिवलीतच नव्हे तर भारतभरात म्हणजे केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, हैदराबाद, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश या ठिकाणी फॅसिझमला घेऊन सत्तावीस सप्टेंबर आणि अठ्ठावीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. पण असा प्रकार हा फक्त इथे घडलेला आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि या फॅसिझम या फॅसिस्ट प्रवृत्तींचा निषेध करतो आणि ही फॅसिस्ट प्रवृत्ती आम्ही पुढे सहन करणार नाही. आणि ही ताकद म्हणजे बाबासाहेबांना मानणारी आणि कार्ल मार्क्सला मानणारी ही एकत्र येऊन पुन्हा या फॅसिस्ट ताकदींना नमवणार हे सांगतो. धन्यवाद.
बाबासाहेबांनी आम्हाला लोकशाही दिली आहे. लोकशाहीप्रमाणे आम्ही जो कार्यक्रम राबवत होतो त्या कार्यक्रमामध्ये आर एस एसचे आणि बी जे पीचे कार्यकर्ते येऊन तो कार्यक्रम उधळण्याचा प्रयत्न केला आणि त्याला पोलिसांनी सुद्धा ओव्हर येऊ द्यायचं नव्हतं, पण पोलिसांची एक चुकी मानतो की त्यांनी आमच्या त्या हॉलपर्यंत ते कार्यकर्ते पोहोचले. त्यांनी जर त्यांना जर खालीच जर थांबवलं असतं तर हा प्रकार घडला नसता. मी बहुजन समाज पार्टीचा एक प्रतिनिधी म्हणून या कार्यक्रमामध्ये हजर होतो आणि माझा या कार्यक्रमाला पाठिंबा या कार्यकर्त्यांना मी दर्शवला. आणि कारण असे की जो हा कार्यक्रम ज्या लोकांनी उधळण्याचा प्रयत्न केला त्याचा मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जाहीर असा निषेध करतो. धन्यवाद. जय भीम.
जय भीम, जय मूलनिवासी. मी गौतम वाघचौरे, बहुजन मुक्ती पार्टी ठाणा जिल्हा प्रभारी. आजचा जो कार्यक्रम होता या कार्यक्रमाने दाखवून दिला की भाजपाची आणि आर एस एसची कशी दंडाली चालते. कारण प्रशासन असताना, पोलीस प्रशासन त्या ठिकाणी असताना सुद्धा गेटच्या मधून आतमध्ये कार्यक्रमापर्यंत येऊन घोषणाबाजी करणं आणि कार्यक्रमाला तसनस करणं, आणि जर का पोलिसांनी तो वेळी तो गेट जर बंद केला नसता तर त्याने आत घुसून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना हल्ले केले असते. इतकी मजा त्या कार्यकर्त्यांची होती. पोलीस प्रशासनाने दखल घेऊन तो प्रसंग टाळलेला आहे. तरी यापुढे अशी घटना, अप्रिय घटना घडू नये आणि पोलीस प्रशासनाने वेळीच कार्यक्रमाची दखल ही मोठ्या प्रमाणात घ्यावी, बॅरिकेड लावावे. आम्ही रितसर परवानगी घेऊन कार्यक्रम करत असतो, परंतु जर का भाजप अशा पद्धतीने दांडगाई करत असेल ही खपवून घेतली जाणार नाही. बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आणि जिल्ह्याच्या वतीने मी या कृत्याचा निषेध करतो आणि थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
एकच पर्व, एकच पर्व, बहुजन बांधवा जागा हो, बहुजन बांधवा जागा हो,
या देशाचा राजा हो, या देशाचा राजा हो.
अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.